हे 10 रुपयाला मावशी परवडतं का हो?
नाही परवडत.
तुम्ही बोला. कसं काय?
परवडत नाही. त्याला लबरान त्याला बांधान धुवान.
बर.
सुखाचं नवं इथं आणवलं, पोटाला अन्न मिळत नाही अहो.
बर.
बिन जेवता यायची बारी ते बाजारात जेवायचा हाल लय होत या.
बर, आज तुम्ही काय काय बाजारात आणलं? तिकडं मेथी दिसते, कॅमेरामॅनला मी विनंती करतो जरा दाखवा. मेथी, मेथी, त्याच्यानंतर हे शापूची भाजी, काय काय जरा सांगा काय काय आणले?
मेथी आणली, शापूची भाजी आणली, आमटीची भाजी आणली, मुळं आणले तर.
बर, या प्रत्येकाचे कसे कसे दर आहेत?
सगळ्याला 10 10नच द्यायचं.
बर, मग हे आता सकाळपासून तुम्हाला किती पैसे साधारण जमा झाले?
झालाच रे 500 रुपये.
बर, मग तेवढ्यावर तुमचं आठवडाभर चालतं?
नाही चालत.
बर, कसं काय?
तेवढं पुरतंय का हो घरात? जवळ आठवड्याचा बाजार लागतोय आपल्याला, 1000 रुपयाचा बाजार लागतोय.
हा. बर, मग बाकीचे पैसे तुम्ही कसं ऍडजस्ट करता?
तसंच करायचं का घरचं ही ती विकून आपलं.
काय काय विक्री करता?
काय बी विकायचं आपलं, धान्य विकायचं, माळवं विकायचं, कोंबड शेरड विकायची आणि आणायचं घरातला बाजार.
बर. बर. बर, मग हे
कसं तरी चालता चालत करायचं व.
बरं, पूर्वीचा काळ सुखाचा होता की आत्ताचा?
आता लय नेटाचा काळ निघाला या.
बर.
पहिला सुखाचा होता बरं, आता लय नेटाचा निघाला.
पूर्वीचं सुख कसं होतं जरा सांगा.
लय पूर्वीचं सुख म्हणजे काय, दिवस गेले ठाव होत नव्हतं.
बर.
पण आता लय चढाचा दिवस आले व.
बर, कशामुळे?
काम पण लय आले ते.
बर.
येळभर शेतातली खतहीच काढायची.
बर, खताला दर कसं?
आणि
थांबा, तुम्ही बोल नका. हा.
खत महाग झाले ती.
हा हा.
आणि खत टाकायची, रोजगारी लावायचं म्हणलं तर 300 रुपये बाय कामाला घेते.
माग. हा. बर.
तरी लावल्याशिवाय गतच नाही.
बर.
आणि ते बांगायला तर पीक येत या, नाहीतर पीक येतच नाही ते.
बर. बर, मग इथले जे आपले लोकप्रतिनिधी, जे निवडणुकीला तुम्ही मतं देत असाल, माग घरी येत असतील कार्यकर्ते, आमच्या अमक्याला मत द्या, तमक्याला मत द्या, मतं तुम्ही देता का?
हा. हा, द्यायचं की.
मग ते मतदान झालं की ते येतात का तुमच्याकडे?
परत येत नाही ते. झालं काम का हो लांब, परत कशाला इजरा येते
बर, काय काय ते म्हण काय सांगितले, झालं काम
हो लांब.
झालं काम हु लांब.
हा, असल्या तर झालं या मतवाल्याचे.
बर बर
मग तसंच आता आपल्याला गरज आहे म्हणून त्यासनी मत द्यायच लागते ते व.
बर, म्हणजे लोकशाही तुम्ही पाळताय.
होय.
बर, हे काय केलं पाहिजे सरकारने, काय केलं पाहिजे? आता तुम्ही म्हणताय की हे 10 रुपयात परवडत नाही, ही भाजी 10 रुपयात परवडत नाही, ह्याच्यासाठी तुम्ही रक्त आटवून कष्ट करता आणि इथं मातीमोल दराने हे करायला.
हा.
आता तर सूर्य मावळला, आता हे नाही खपलं तर काय करणार?
हो, आता न्यायचं शर्टला टाकायचं.
मग हे तुमचे कष्ट वाया गेले की मग.
मग आता काय करायचं?
हा.
शर्ट तर फुगून निघतील की.
अच्छा.
मग काय तर.
पण शर्टांना गवत आहे ना, चारा आहे.
गवत आहे बरं, ते सोडाय बरं नाही की कामात ना व.
अच्छा.
हा.
बर, मग हे सरकारने काय केलं पाहिजे तुम्हाला असं? तुम्ही जर साबण विकत घ्यायला गेला तर तो किती रुपयाला मिळतो मला सांगा?
आम्हाला 5 रुपयाला, 10 रुपयाला मिळतो.
साबण?
होय.
आणि साखर किती रुपये किलो आहे?
साखर 40 रुपये किलो आहे.
डाळ?
डाळ 100 रुपयाला, 80 रुपये किलो आहे.
आणि तुम्ही विकता डाळ ती किती रुपयाला?
आम्ही कुठं डाळ विकतो तेव्हा?
नाही, पण समजा शेतकऱ्याने विकले हरभरा.
हरभरा 100 रुपये शेर.
नाही नाही, तुम्ही विकता ते.
100 रुपये शेर व.
शेर, अच्छा.
हा.
म्हणजे किलो मध्ये किती? पाव किलो नाही, 50 रुपये किलो. अच्छा, म्हणजे शेर म्हणजे 50 रुपये किलो, म्हणजे तुमच्याकडे तुम्हाला 50 देतात, पण ते दुकानात फिरून आले की 100.
हा, 50 रुपये किलो. हा. हा. हा, डबलच वाढत आहे.
बर. बर, म्हणजे तुम्हाला काय वाटतं की बाबा हे जे आता तुम्ही बिस्किट घ्यायला गेला दुकानामध्ये, साबण घ्यायला गेला, तर हे जे दर आहेत, ह्याचे दर जे घराला तुम्हाला लागतं सामान साहित्य, तेल डोक्याचं वगैरे, तर त्याचे दर आणि ह्याच्या दरात काय वाटतं तुम्हाला?
हा, ते लय महाग, ह्यात काहीच नाही व.
हा, बर बर.
ते नुसतं कबाड कष्ट आहे, नुसतं कर भरच आहे तरी बी पुरी पडत नाही ह्यानं व.
अच्छा. बर.
पर जीव राहव ना म्हणून बाजारला यायचा, विकायचा, या काय तेल मीठ आपलं न्यायचं किंवा काय साबण हे काय लागल ते आपलं न्यायचं. उरलं तेवढं तर आपलं जवळ आपलं असलं म्हणजे तेवढंच आपलं करमून की, नाही तर पैसा जवळ असलं कोण कोणाला विचारतं?
बर
पैसा असलं तर सगळं दादा म्हणते ते व.
बर. मग ह्याच्यातनं पैसा येतो का तुम्हाला? विचारतात लोक?
मग काय विचारते बरं, तेवढं आपलं जवळ असलं करमून की व.
बर
आगबन जवळ काय नसलं मग कोण विचारते आपल्याला?
बर बर.
तेवढं जवळ पैसे आहे म्हणून आपण खुश मध्ये व.
हा, बर बर. बघा हे बर, आता मला सांगा, सरकारने लाडकी बहीण योजना आणली, तुम्हाला ती आवडली का हो योजना ती लाडकी बहीण?
हा, आता ते येईल तेव्हा खरं व. मग तर बसलो या लाडकी बहिणीच योजना काढली, जेव्हा आम्हाला मिळेल तेव्हा खरं.
हा, बर बर. पण ते तर म्हणतात देणार देणार, आता निवडणूक आली म्हणल्यानंतर देणार ना.
मिळेल तरी का?
बर, समजा मिळाली जर.
भाजीला गिरायक आला घ्यावं ह्यो काय बा मोर माईक लावला, गिरायक बी गेली,
बर, नाही नाही, घ्या ना हो, कुणाला भाजी घ्यायची या इकडं.
तकडच लांब ना गेली.
हा, नाही नाही, येतील. बरं, लय संपू आपण. तर ते मला काय
ही भाजी संपवा बरं का बा, बोलल्यासारखं.
नाही, हे कार्यकर्त्यांनो सगळे एक एक पेंट घेऊन जा.
सगळ्यांनी एक एक पेंडी घ्या, फुकट नाही बरं का, एकात एकात घ्या.
हा, तुमचा. हा हो, हा हा हा.
हा
तर मला सांगा, आता ही जी लाडकी बहीण योजना जी आहे तर ती तुम्हाला म्हणजे आवडली का योजना?
हा,
तुम्हाला 1,500-1,500 रुपये मिळाल्यामुळं तुम्ही मत देऊन टाकणार ना सरकारला?
आता काय करायचं मग, दिल्याशिवाय गतच नाही.
नाही, पण ते कुणाला देणार?
आता कोणाला आपल्या घरातलं एक असेल तकडं जायचं द्यायचं.
बर, कोण आहे घरातला?
आपल्या घरातला पार्टी लढवणार असेल त्याला द्यायचं व मालकाला.
कोण आहे पार्टी लढवणारा?
माझा धीर.
होय का? बर, अच्छा, म्हणजे तुम्ही राजकीय पक्षात आहात होय?
हा. मग काय तर.
होय का? कुठल्या पक्षात आहे?
आमचा धीर असेल तकडंच आम्ही
दीर कुठल्या पक्षात आहे?
आता पक्षी माझ्या आठवणीत नाही हो.
बर बर, ठीक आहे. या आज जे मावशी यांचे दीर कुठल्या तरी पक्षात आहेत, त्यांना माहित नाहीत कुठल्या पक्षात आहेत ते. आता ते सांगेल त्यांना त्या मतदान देणार. पण त्यांचं म्हणणं असं आहे की हे जे काय सरकार मुळे आम्हाला काय पुरेसा दर मिळत नाही, फक्त करमणूक म्हणून मी आपल्या इकडे येते, घरी बसून काय करायचं, बरोबर ना? हा, धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.